नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Aarvish आणि Mumma.
Mumma Mumma.
Aarvish लगेच पळत आला, त्याला जसं समजलं की व्हिडिओची सुरुवात झाली आहे, धावत आला मग.
हाय कर सर्वांना आरू.
हाय.
<laughs>
ओके, तू काल काय पाहिलं रे?
Uncle.
Aeroplane
aeroplane कुठे पाहिलं?
वरती.
Doggy.
कसं उडतं रे?
Ooh.
अच्छा, असं उडतं. काल आम्ही घाटकोपरला गेलो होतो ना, आरविशने एरोप्लेन पाहिलं, तर तेच कंटिन्यू सांगतो की मम्मा एरोप्लेन असं उडतं, असं उडतं, असं चाललंय त्याचं सांगायचं. ठीक आहे, तर मग आज आहे वेनसडे आणि वेनसडे स्पेशल काय बनवणार आहोत?
Chicken sixty five.
ओ काय काय काय?
Fifty five.
Chicken sixty five बोल, चिकन बोल, Sixty five.
One. Fifty five.
Okay ठीक आहे, तर मग चिकन सिक्स्टी फाय बनवायचं आहे आज आणि झटपट अशी सोपीशी रेसिपी आहे, ती तुमच्यासोबत शेअर करते आहे आणि तुम्हाला पण खूप आवडेल ती. तर मंडळी, आज आपण बनवतो आहोत चिकन सिक्स्टी फाय, जे खूप जणांना खाण्यासाठी आवडतं आणि आपण
आणि खूप खूप लोक ते स्टार्टरमध्ये पण खातात आणि सर्वांचं आवडतं पण आहे चिकन सिक्स्टी फाय.
हो आवडतंच हो, कारण तुम्हाला माहिती आहे आपण आता चिकनचं कालवण बनवतो किंवा मग काळ्या मसाल्यातलं कालवण बनवतो, चिकनचं चिक बटर चिकन बनवतो, चिकन मसाला बनवतो. यापासून थोडंसं वेगळं पण आणि थोडं वेगळी पण टेस्ट होईल, त्यासाठी मी बनवते आहे चिकन सिक्स्टी फाय आणि जे तुमच्यासोबत शेअर करते आहे.
कारण या या आधी आम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला मेन कोर्स दाखवला, पण आता आम्ही चिकन सिक्स्टी फाय हे स्टार्टर तुम्हाला दाखवणार आहे आणि खूपच छान बनवणार आहे आरती.
हो ओ आ
हे तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे आता ती.
हे बघा, यांनी माझा क्लिप काढून टाकला.
आता हे तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, तर तुम्ही पण व्हिडिओ पाहत राहा,
ओके ठीक आहे, चालेल मंडळी, तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा, झटपट अशी रेसिपी शेअर करेल तुमच्यासोबत. चला, काय करा, शेअर करा,
काय करा काय करा.
शेअर करा.
अजून काय करा. मंडळी, हे चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो, जे पूर्ण बोनलेस चिकन आहे आणि एक अंड घेतलेलं आहे, हे दही आहे, त्याच्यानंतर चिकन सिक्स्टी फाय मसाला हा मार्केटमध्ये सहज उपलब्ध मिळतो आपल्याला, दहा रुपयाचा घेतला, तर मी दोन घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता हे. आणि इकडे आहे जिंजर गार्लिक पेस्ट, जी मी रेडीमेडच आणली बाहेरून, तीच यूज करणार आहे. आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. आणि हे जे मसाले आहेत ते दाखवते तुम्हाला. हे तिखालाल आहे जे रंग येण्यासाठी वापरते मी. आणि त्याच्यानंतर हा गरम मसाला आहे, ही ब्लॅक पेपर पावडर आहे, ही धना पावडर आहे. असं सगळं हे साहित्य घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं मी हे पण ॲड करणार, घरचं लाल तिखट पण ॲड करेल. तर मग चला आता सुरुवात करूया आपण बनवण्यासाठी. हे आहे कॉर्नफ्लॉवर जे मी यूज करणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता. आपलं हे मक्याचं पीठ, याच्या ऐवजी याच्या व्यतिरिक्त तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता, त्याने पण छान कुरकुरीत होतात. त्यासाठी चला मग सुरुवात करू आता बनवायला.
तर मंडळी, सुरुवातीला हे जे मसाले आहेत परत एकदा सांगते, धना पावडर, ब्लॅक पेपर पावडर, गरम मसाला आणि हे तिखा लाल, हे आपण याच्यामध्ये ॲड करणार. अर्धा लिंबू आपण टाकून घेणार आहोत याच्यामध्ये. अद्रक लसूणची पेस्ट आहे, वापरते मी त्याच्यामध्ये. तर अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आता आपण हे दही दही ॲड करणार. दही जास्त नाही, एकच स्पून ॲड करायचं आपल्याला. आणि आता चिकन सिक्स्टी फायचा जो मसाला आहे तो ॲड करणार आहोत आपण. तर हा मसाला बघू शकता तुम्ही, हा आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि सर्वात शेवट हे एक स्पून बस. आणि मग हे जे एग आहे ते आपण यूज करणार आहोत त्याच्यामध्ये. हे बघा, मीठ, हे घरचं लाल तिखट आहे थोडंसं. तर आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला कलर जर यूज करायचा असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, फूड कलर. तर हे मिश्रण तयार झालेलं आहे आता, तुम्ही बघू शकता. आणि याला मी दहा पंधरा मिनटं मॅरिनेट करून ठेवणार आहे. तर हे तेल आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. बस, तेल छान गरम होऊन द्यायचं. बघू शक हे चिकन तुम्ही बघू शकता मॅरिनेट करून ठेवलेलं आहे पंधरा ते वीस मिनटं आणि छान झालेलं आहे ते. हे बघा, तेल आता खूप छान गरम झालेलं आहे. त्याच्यात आपण आता हा कढीपत्ता टाकणार आहोत आणि हिरवी मिरची. तर याच्यामध्ये कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकले. तेल छान गरम झालेलं आहे. तर आता हे जे चिकन आहे ते आपण आता हे बघा, याला मस्त कमी गॅसवरती फ्राय करायचं. होतंय छान, ते छान तयार होतंय चिकन सिक्स्टी फाय. मस्त क्रंची करायचं आपल्याला आणि हे शिजलं पण पाहिजे, त्यासाठी थोडं कमी गॅसवरतीच करायचंय. मंडळी, चिकन सिक्स्टी फाय बनवते आहे आणि सोबत मस्त गरम गरम वरण भात पण असणार आहे. असं माझं दुपारचं जेवण आहे. आणि आज थोडं उशिरा उठली सकाळी, त्यामुळे थोडं लेट होतं आहे स्वयंपाकाला वगैरे, पण ठीक आहे, होऊन जाईल, काही हरकत नाही. आणि अजून इकडे आरविशचं खूप दंगामस्ती चालू आहे. Aarvish खूप खेळतोय घरामध्ये आणि सोबत मस्त बोलतोय, Mumma मला चिकन पण दाखव. त्याला चिकन आवडतं खाण्यासाठी आरविशला. तर आता होईलच, तयारच होईल आणि देईल मी त्याला लगेचच. हे बघू शकता आणि खूप गरम आहे आता. त्याच्यावर आपण मस्त अशी छान कोथिंबीर टाकणार आहोत. हो बेटा, झालं झालं झालं. हो, भाता पण झाला, चिकन पण झालं. आणि तर मस्त चिकन सिक्स्टी फाय रेडी आहे. आणि तुम्ही फूड कलर वापरू शकता. मी फूड कलर अजिबातच वापरलेला नाही आहे, मी तिखालाल वापरलेला आहे, त्याच्यामुळे याचा रंग थोडासा दिसतोय, पण छान झाले असतील, I know. आणि बघूया आता हे मध्ये शिजले आहेत का. हे बघा, पूर्ण तयार आहेत, पूर्ण शिजले आहेत आणि खूप गरम आहेत ते. बेस्टच झाले असतील. आता आपण विशालला टेस्ट करायला देऊया कसे झाले आपल्याला विशाल सांगतील. चला
तर मंडळी, तुम्ही पाहू शकता इथे चिकन छान शिजलं आहे आणि खूप क्रंची आणि मस्त असं क्रिस्पी झालं आहे. तर आता मी टेस्ट करतो आणि सांगतो तुम्हाला.
ओके बाबू, तुला पाणी देते Mumma, थांब.
हम्म खूपच छान आणि खूपच भारी झालंय.
आरू बघ, टेस्ट कर.
बघा
गरम असेल फुकून बघ. हा, शेजवान तर त्याला पहिले लागते आणि मग पाणी पाणी करतो.
कसं झालंय रे, छान. तिथं सांग मला छान झालंय,
कसं आहे बाबू चिकन सिक्स्टी फाय?
खूपच छान झाले मंडळी.
ओके,
तर तुम्ही पण या खायला नक्की, खूप भारी झालंय, खूप भारी.
घरी ट्राय करा, सर्वांना सांगा.
आणि घरी पण तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान झालंय, खूप छान स्टार्टर.
ओके, ठीक आहे. दुसरं पण तयार होतं आहे, ते पण काढून घेऊ आपण. थोडं क्रंची करण्यासाठी गॅस फास्ट करायचं आहे. तर इकडे बघू शकता, ही आहे सेकंड प्लेट आणि इकडे फर्स्ट प्लेट संपत पण आली.
खूपच मजा येते, खूपच मजा येते खायला, एक नंबर.
ओके ओके, करा एन्जॉय. हे बघा, हे थोडं ना कमी गॅसवरती मी खूप वेळ करू होऊन दिलं, कारण ते थोडं मला कलर चेंज झाल्यासारखं वाटत होता, पण याचा कलर परफेक्ट आलेला आहे आणि खूप छान दिसतंय ते आता. पण ते क्रंची जास्त झालेलं आहे विशाल, आणि हे थोडं सॉफ्ट आहे असं झालंय, पण खूप भारी दिसतंय दिसायला, तेवढं भारी दिसतंय, खायला तर एक नंबरच आहे.
क्रंची मस्त.
हे बघा, माझं बाळ पण खातंय.
कसं झालंय मग मला सांग. हळूहळू खा.
कसं झालंय बाबू? माझं बाळ खातंय, छान आहे ना? काय बनवलं मम्माने?
Chicken sixty five.
Bye.
Sixty five, only only sixty five.
Mamma मला आवडलं सांग. मम्मा मला आवडलं.
I like. आता बघा तुम्ही, मी मिठूला आवाज देते, कसा येईल तो लगेचच खाण्यासाठी. मिठू कुठे तू बाळा? मिठू
इथं पुस, इथं पुस, इथं पुस, याला पुस, याला पुस, नोस.
कुठे कुठे तो आला?
अरे याला नोस पुस, याला नोस पुस, नोस पुस, याला नोस पुस, याला याला पुस, याला नोस पुस.
इकडे लपलाय खाली, दिसत नाहीये. हे बघा, हे बघा, मिठू आलाय. त्याला लपलेला होता तो, किचन खाली जाऊन कोपऱ्यात बसलेला होता. त्याला आवाज दिला, म्हटलं मिठू ये ये, लगेच धावत आला. आता त्याला पण थोडं खायला देईल मी. तर मंडळी, आमचं जेवण करून झालेलं आहे दुपारचं ना Aarvish?
जेवण वगैरे झालंय आमचं सर्वांचं. आणि चिकन सिक्स्टी फाय तर एक नंबरच होतं, खूपच अफलातून होतं, भारी होतं, मजा आली खायला. है ना Aarvish, कसं होतं चिकन सिक्स्टी फाय? इकडे बोलून बघ, इकडे बघ, बोल सगळ्यांना छान होतं,
छान आहे, छान छान होतं, छान.
Tahu
मजा आली खायला,
Kaya barari.
खायला मजा आली ना. चला मंडळी.
मंडळी, थोडासा आराम करेल आणि संध्याकाळी मार्केटला जायचंय, ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. आज बुधवार आहे, बुधवारचं मार्केट आहे, त्यासाठी उद्या संकष्टी आहे. विचार करते व्हिडिओ आज पोस्ट करू की उद्या पोस्ट करू, समजत नाही मला. बघू, जे काही निर्णय घेईल ते घेईल. उद्याच मे बी करेल, काय हरकत नाही, कारण नॉनव्हेज आहे. त्यामुळे मग कसं होतं की भरपूर आपले जे सबस्क्रायबर आहेत ते लगेच मला बोलतात की आरतीताई आम्ही नॉनव्हेज खात नाही ना, संकष्टी आज संकष्टीचं नॉनव्हेज खाता का तुम्ही? तर आताच क्लिअर करते, आज बुधवार आहे, आज नॉनव्हेज खाणार आहे. उद्या गुरुवार आहे, उद्या संकष्टी आहे, तर उद्याचा व्हिडिओ वेगळा असेल आणि हा व्हिडिओ वेगळा असेल. आम्ही संकष्टीच्या दिवशी नॉनव्हेज नाहीच खात, तर नाही खात ना बाळा, ना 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 ना.
Na.
ना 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 ना.
बरं बरं ठीक आहे. तर असं आणि मार्केटला जायचं आहे, ते पण तुमच्यासोबत, हां ते पण तुमच्यासोबत शेअर करेल.
आजा. मागी जायचे. शेअर करूया.
ओके ठीक आहे, थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत.
एक दोन सोबत.
<laughs> ठीक आहे चला. तर मंडळी झालेली आहे संध्याकाळ, विशाल निघालेले आहेत ऑफिसला जाण्यासाठी आणि आज टिफिनमध्ये बनवलेला आहे एक फ्राईड राईस. काय हो?
आज टिफिनमध्ये एक फ्राईड राईस आहे.
हा ॲक्च्युली काय झालं होतं, दुपारी वरण भात केलेला होता, तर चिकन चिकन खाऊनच पोट भरलं, भाता शिल्लक राहिला होता, मग मी त्याचाच एक फ्राईड राईस केलेला आहे आता सध्या. आणि तो रात्री डिनरला होईल ना विशाल. आणि आता या ऑफिसला झाले, मी मार्केटला पण जाऊन आले, पण तर मी मार्केटला पण जाऊन आले, पण पहिला महिन्याचा पहिला बुधवार आहे, पहिला आठवड्याचा, तर त्यामुळे खूप जास्त गर्दी आहे, लोकांची सॅलरी झालेली असते ना विशाल, आणि मार्केटला पूर्ण गर्दी असते, पहिल्या आठवड्यामध्ये खूप जास्त गर्दी असते.
सॅलरी.
सेम दुसरा आठवडा, मग तिसरा आठवडा आणि चौथा आठवडा एवढी काय गर्दी नसते मार्केटला, हे मला माहिती आहे, कारण मार्केटमध्ये मी बिझनेस म्हणजे <coughs> गाऊन विकलेलं आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे खूप जास्त गर्दी होती मार्केटला. आणि हो, मला थोडीशी खरेदी करायची होती, ती मी केलेली आहे. आणि आता विशालचं आवरून देते, नंतर मग माझं येणार विशचं जेवण आणि मग मी आराम करेल असं. तर दाखवते तुम्हाला एक फ्राईड राईस कसा बनवला आहे ते. बघा, हा राईस बनवलेला आहे मी, छान झालाय. आता शेजवान सोबत खायला मजा येईल आणि असं गरम गरमच खायला छान लागेल हा. तर चला मंडळी, विशालचा आवरून देते आणि आरूचा होमवर्क पण आहे, तो पण करून घ्यायचा आहे. पण मंडळी व्हिडिओ इकडेच एंड करूया. तर मंडळी व्हिडिओ हा इकडेच एंड करूया. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
शेअर आणि सबस्क्राईब करायला. बाय.
बाय.